नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? तर आज मी आलो आहे शेतामध्ये आणि मी खूप दिवसानंतर शेतामध्ये आलो आहे आणि आत्ताच नुकताच पाऊस येऊन गेलेला आहे आणि यावं शेतामध्ये जरा भटकंती करावी. मी आणि माझी भाची आले. ही बा, ही माझी भाची, लहान भाची. आम्ही शेतामध्ये आलो आहे फिरून जाण्यासाठी आणि मी शेतामध्ये काजूची रोपटं लावली होती. ही पहा, अशी तुम्हाला दिसत आहे कुठं कुठं काजूची रोपं अशी लावली होती. त्या रोपामध्ये एक चांगलं म्हणजे एक मनाला समाधान वाटण्यासारखं एक दृश्य मला दिसलं, ते म्हणजे मी दाखवतो. हे बघा, हे लागलेलं काजूचं फळ इथं, हे काजूचं फळ म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला म्हणजे उत्पन्नाची इतकी काही घाई नसते, पण यावेळेला एखादं फळबाग किंवा आणि काही आम्ही करू इच्छितो आणि त्यावेळेला जर अशी म्हणजे हे दृश्य जेव्हा प्रथमच आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतो तेव्हा एक वेगळाच आनंद होतो. आणि काही निर्लज्ज लोक असतात, अशी जी फळबाग कोण करतं त्यांच्या म्हणजे उन्हामध्ये आग वगैरे टाकणे अशी विचित्र कामं करत असतात. कृपया असं कुणाचंही नुकसान करू नये, कारण हे एखाद्या वेळेला तुम्ही कुठं जात असाल आणि कुठलं एक फळ तुम्हाला दिसत, तुम्ही ते काढून खाऊ शकता, त्याचा एक आनंद वेगळा असतो. किंवा त्या झाडाच्या सावलीत तुम्ही बसू शकता किंवा तुम्ही ते बघून तुमच्या शेतामध्ये ते कार्य तुम्ही करू शकता, ते रोपटं लावू शकता आणि कसं जतन केलेलं आहे ते तुम्ही करू शकता. तर कृपया कुणाच्याही शेतीमध्ये नासधूस असं करायला जाऊ नका ते, कारण त्या फळबाग किंवा काही इतर काही करण्यासाठी खूप अशी मेहनत लागलेली असते. मी बघा इथं त्याच कारणास्तव ही पूर्ण रोटरी मारलेली इथं शेतामध्ये पूर्ण अशी. पण काही नालायक जातीचे लोक असतात आपल्या समाजामध्ये, ते काही आता माझ्याच आमच्या शेतीच्या बाजूला एकाने एक सुंदरशी काजूची बाग केली होती. आता मागच्या वर्षीसुद्धा ती बाग जाळली गेली आणि यावर्षीसुद्धा ती बाग जाळली गेली. म्हणजे दोन वेळा ते काजू आमच्या डोळ्यादेखत जाळले गेले. मग याचं नुकसान शेतकऱ्याला खूप मोठं होतं, कारण इतकी मेहनत करून, इतका खर्च करून ते काजू जतन केलेले असतात आणि त्याच्यानंतर हे असं नुकसान होतं, मग ते खूपच वाईट गोष्ट असते. मग असं करू नये. पण मला आज शेतामध्ये मी आलो आणि वातावरणसुद्धा खूप सुंदर असं वातावरण होतं आणि मी आज हे पाहिलं तर खरोखरच धन्यता वाटली मनाला आणि मन प्रसन्न झालं. चला, तर तुम्हीही कुठं अशी फळबाग म्हणजे काय केलं आहे शेतीमध्ये काम, तर तुम्हालाही तो अनुभव आला असेल. म्हणजे पहिला जेव्हा झाडाला फळ लागतं तर तो अनुभव काय असतो एखाद्या शेतकऱ्याला माहिती असतं. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट आणि लाईक करा. धन्यवाद, नंतर भेटू.